काँग्रेसच्या स्थापना दिनाच्या कार्यक्रमानिमित्त नागपुरात एका भव्य रॅलीचे आयोजन जे आहे ते करण्यात आलेले आहे. या रॅलीस्थळी लागलेलं हे जे होर्डिंग आहे एक, हे सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. कुठेतरी काँग्रेसतर्फे एक होर्डिंग लावण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये आमच्या बेहतर भारताच्या लढ्यासाठी 138 वर्ष आणि निरंतर असं एक बोर्ड आहे. यामध्ये एक स्कॅन दिलेला आहे. यामध्ये देणगीचं हे स्कॅन आहे. कुठेतरी सर्वसामान्यांना काँग्रेससोबत जोडण्याचा हा प्रयत्न काँग्रेस पक्षातर्फे करण्यात येत आहे. हे होर्डिंग सभेच्याच ठिकाणी लागलेलं आहे. या ठिकाणी देणगीसाठीचं हे स्कॅन आहे. या ठिकाणी लिहिलं आहे की INCला तुमची गरज आहे, भारताला तुमची गरज आहे. अधिक चांगला भारत घडवण्यासाठी आता देणगी देण्यासाठी या ठिकाणी जे वर स्कॅनर लागलेला आहे, या स्कॅनरवर स्कॅन करून जी देणगी आहे ती देण्यासाठीचं हे होर्डिंग जे आहे ते या सभास्थळी लक्ष वेधून घेत आहे. Rahul Gandhi यांचा फोटो यामध्ये आहे. खाली महात्मा गांधी यांचा फोटो या होर्डिंगवर लागलेला आहे. या ठिकाणी सभा होते आहे ज्या ठिकाणी, त्या ठिकाणी हे होर्डिंग जे आहे ते लावण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी काँग्रेस पक्ष जो आहे तो येत्या निवडणुकीसाठी कुठेतरी लोकसहभागामधून आणि लोकवर्गणी आणि देणग्यांच्या माध्यमातून कुठेतरी स्वतःला एक अस्तित्व आणि एक स्वतःचा कनेक्ट जो आहे सामान्यांसोबत तो निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय असं दिसून येतंय. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.